टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
दादा, ते एक मला माणूस पगार देत नाही बघा, किती दहा बारा दिवस काम केलं ते फोनच उचलत नाही.
कोण बोलतोय पुन्हा?
मी दीपक बोलतो दादा.
कुठून?
मला राहुलने नंबर दिला होता, राहुल ऑपरेटर.
बर बर बर.
हां, त्यांना फोन लावला, ते काय म्हणतो पगारच नाही, आजच नाही, बिलच भेटलं नाही, असं नाही तसं ते म्हणत राहतात सारखं सारखं.
हां हां.
तर मग काय करावं लागेल?
कुठून बोलतोय तू?
ते काय म्हणतो, मग आज किती चार महिने झाले बघा, ज जानेवारीमध्ये काम करत होतो त्यांच्याकडे मी, तर तेव्हापासून ते त्याच्याकडे नाही किती दहा दिवसात पैसे, ते काय म्हणतो मला समोरून बिलच भेटलं नाही, आलंच नाही ना, असं तसंच करत राहतो बघा. तो मशीन मालक आहे सेवन्टीचा.
भिवंडीचा आहे का?
हां, तो बाहेरचा आहे, पण इथं ते मशीन आहे त्याच्याकडे, दोन मशीन, आणि खूप लोकांचे ना, खूप लोकांचे ऑपरेटर लोकांचे पैसे देत नाही तो.
तुझा आवाज तुझा आवाज स्पष्ट आहे ना?
हां,
तुझं नाव काय म्हणलं?
ते सेवन्टी मशीन मालक आहे बघा, ते आज येतो उद्या देतो, आज येतो असंच करतो बघा ना. कधी कधी तो फोन उचलत नाही काही नाही म्हणते आज.
अरे दादा, तुझं नाव काय?
हां,
तुझं नाव काय? नाव
माझं दीपक आहे दादा.
पूर्ण नाव?
मी नायडू, हैदराबादचा आहे.
हैदराबादचं आहे का?
हां,
आता कुठे आहे?
मी आता इथं इथं कामाला आहे, इथं कात्रज राहतो दादा.
कात्रजमध्ये का?
हो,
पुण्यामधून बोलतोय का?
पुण्यामधून.
प्रॉपर तू हैदराबादचा?
प्रॉपर हैदराबादचा आहे.
किती वर्ष झालं पुण्यामध्ये तू?
मग मला झाले बघा आज दहा वर्ष झाले दादा.
अच्छा, दहा वर्ष झालं का?
हं, दहा ते अकरा वर्ष झाले.
दहा ते अठरा वर्ष झालं का?
हो.
बर.
पहिल्यांदा दुसऱ्या कंपनीत होतो, ते कंपनी आता ते दिल्लीला काम गेलं त्यांचं, तर मग त्यांनी सोडलं, मग इथं करत होतो. मग ते काय ते आज येतो उद्या येतो असंच करता बघा ते.
आज येतो उद्यामध्ये असं करतो का?
हं.
बर.
तर मग राहुलला नंबर दिला, मी राहुलला बोलत आहे, ते पैसे देत नाही काय नाही, मग ते राहुलनं मग नंबर दिला होता मला, ते ऑपरेटर
कोण राहुल?
परभणीकडचा आहे तो बघा राहुल.
परभणीकडचा राहुल.
हं.
बर.
जय भीमचा आहे तो.
तुला जात विचारलो का मी? असं काय येड्यासारखं?
नाही नाही, सांगत होतो मला ते.
अरे असं नाही, तुला जात विचारलो का मी दाद्या?
नाही ना, तो माझा मित्रच आहे, मग सांगितलं मग त्यांना असं त्यांचं आडनाव काय माहीत नव्हतं, पण राहुल असं.
हां. आता मी जे काय विचारतो ते सांग मला पटकन.
हां दादा, बोला की.
प्रॉपर कुठला आहे म्हणलं तू?
मी हैदराबादचा आहे.
हैदराबादचा का?
हं.
हैदराबादमध्ये कुठे असतो?
सिकंदराबादला.
सिकंदराबाद. पूर्ण नाव काय तुझं पूर्ण?
दीपक सचिन नायडू.
दीपक सचिन नायडू का?
हो.
दीपक सचिन नायडू
हं.
नाव आहे का तुझा?
हो.
बर. काय म्हणतो समोर ते?
ते काय म्हणतो, आज देतो उद्या देतो, आज देतो उद्या देतो, असंच करतो ते.
हम्म.
आणि पैसे काय म्हणतो बिलच भेटलं नाही, चेकच भेटला नाही, आला तर बॉन्ड झाला, असं तसं म्हणत राहू राहिला.
हम्म. बर.
हो सर.
काय काम करतो ते?
त्यांचं मशीन आहे पोकलेन, म्हणजे असं कुठे बी काम घेतो बघा, सेवन्टीचं मशीन आहे.
काय काम केलं मला तिथं तू?
मी मशीन चालवत होतो त्यांचं.
मशीन
हां, पोकलेन सेवन्टी.
पोकलेन चालवतो तू? तर मग काम सोडलंय का तिथलं तुझं?
काम सोडलं कमस कम आज किती चार महिने झालं काम सोडून, तरी बी पैसे देत नाही बाई.
मग काम सोडताना काम सोडताना पैसे घ्यायचं ना?
मी त्यांना म्हणलं तर द्या, तर ते माझे मामा वारले होते, तर मी गावाला गेलो होतो बघा, ॲक्सिडेंटमध्ये वारले, तर मग गावाला गेलो. मग वारल्यानंतर मग त्यांना मी फोन केला, मग येऊ कसं करू? ते म्हणले आता ऑपरेटर आला म्हणले, मग ते पैसे टाकतो म्हणले. तर मग काय पैसे नाही टाकले, काहीच नाही.
बर.
हं.
आपलं काम असतो, काम जेव्हा ज्या वेळेस सोडताना पुन्हा काम सोडताना पैसे घ्यायचं. नंतर ना लोकांना नंतर ना नंतर नाही बारा भानगडी सांगतात लोक.
मी त्यांना म्हणलं द्या, तर ते काय म्हणलं काही विषय नाही म्हण. हां, बरोबर आहे दादा.
हम्म, असं झालं तसं झालं,
हं.
नंतर ना सांगत असतात.
दादा मिळतेच नाही, आपले दहा दिवसाचे पैसे आहेत फक्त.
हा,
आपले दहा दिवसाचे पैसे आहेत त्यांच्याकडं.
दहा दिवसाचे पे- पैसे आहेत का?
हं.
बर. किती वर्षाला काम करतोय पु- पु- महाराष्ट्रामध्ये तू?
हां,
महाराष्ट्रामध्ये किती दिवस झाला काम करतोय तू?
मला कमस कम आज सात वर्ष आले महाराष्ट्रामध्ये पूर्ण टोटल, म्हणजे दहा वर्ष होत आले
हम्म.
महाराष्ट्रामध्ये.
बर.
हो.
मग आता काय काम करतोय तू?
मी आता पण ऑपरेटरच काम करतो, इथं मशीन चालवतो सिटीमध्ये.
मशीन ऑपरेटर का?
हं.
किती वर्ष अनुभव आहे तुला?
मी दोन हजार चारपासून चालवतो आता.
दोन हजार चार पासून काम करतोय.
हो.
बर.
काय आपल्याला काय आई वडील नाही, काय नाही, आपण एकलाच आहे. मला सहा बहिणी आहेत, सहा बहिणीचे लग्न केले. आता एक बहीण राहिली फक्त राहिली, पाच बहिणीचे लग्न झाले, एक बहीण राहिली लग्नाची.
आई वडील का बरं नाही?
ॲक्सिडेंटमध्ये वारले
बापरे, कुठे?
दोन हजारमध्ये,
दोन हजार
दोन हजारला
कुठे?
तिकडे हैदराबादच वारले.
कस काय
ॲक्सिडेंट झाला होता.
कस काय ऍक्सिडेंट झाला?
काय पप्पा दारू पित होते,
हा,
पप्पा दारू पित होते.
पप्पा दारू पित होते.
हम्म.
हं.
त्याच्यामुळं.
मग कुठे गाडी ठो- ठोकले का समोर कोण ठोकले?
टू व्हीलरवर.
समोरच्या व्यक्ती कोण कोण ठोकलं का तू ठोकला?
नाही नाही, पप्पाचं काय, पप्पाने ठोकलं का समोर ठोकलं ते आपल्याला तेवढं माहीत आहे, आपण लहान होतो तेव्हा.
मग काय पैसे वगैरे भेटले नाही वडिलाचे?
हां, पैसे दादाला माहीत, आपल्याला माहीत नाही.
किती भाऊ तुम्ही?
मी एकलाच आहे, मला सहा बहिणी आहेत.
मग कुठल्या दादाला माहीत म्हणतो तू?
माझे दादाजी म्हणजे वडिलाचे पिताजी.
आहेत का ते?
नाही, एक्सपायर झाले ते पण दोन हजार सोळामध्ये झाले बघा.
बर.
आता दादी आहे फक्त आम्हाला.
कास्ट कुठली तुझी?
मी का नायडू समाज आहे.
नायडू समाज कुठल्या कुठे येतो असं मा- तिथे हैदराबादमध्ये?
शिंपी.
शिंपी म्हणजे?
शिंपी येतो.
शिंपी म्हणजे काय?
शिंपी समाज येतो एक.
शिंपी समाज आहे का?
हं. म्हणजे महाराष्ट्रात कसं ते असं इकडं तिकडे म्हणतात तसं आमच्या इकडे शिंपी म्हणतात.
शिंपी.
हं.
अच्छा. आपलं कसं असतं मित्र माहिती आहे का?
दादा बोला की.
ज्या ठिकाणी आपण काम करतो ना, काम सोडल्यावर तिथलं पैसे आपण पेमेंट करून बाहेर निघायचं.
हां.
नंतर नाही बारा भानगडी सांगत असतात लोक,
हां का.
असं झालं तसं झालं.
हं, हं. राहुल म्हणला होता म्हणून मी बोललो दादा तुम्हाला.
हम्म?
राहुल म्हणला होता मला म्हणून मी तुम्हाला बोललो दादा.
हो बरोबर राहुल सर ऐकतो मी, त्याच्याबद्दल काय नाही.
हं.
आपलं काम कसं असतं माहिती आहे का, आपण ज्या वेळेस काम सोडतो,
हां. हां हां.
हां, काम सोडल्यावर त्यावेळेस आपण पूर्ण पेमेंट घेऊन निघून जायचं. नाहीतर ते लोक काय करतात माहिती आहे का, गोड गोड बोलून मुद्दाम हा देतो की जावा तुम्ही, देतो मी जावा,
हां. हं, हं. बरोबर आहे.
हं, असं येड्यात काढतात.
मग तसंच झालं बघा मग, कारण की मामा माई वारले ॲक्सिडेंटमध्ये, मग ते मग गावाला गेलो होतो बघा मी.
हं,
मग ते देतो म्हणलं देतो म्हणलं, मग काय त्यांनी दिलेच नाही आणखी.
हं.
हं.
अच्छा.
म्हणून म्हणलं मग दादा.
सहा बहीण सहा बहिणीचं लग्न केलं का?
पाच बहिणीचं लग्न केले, एक बहीण राहील लग्नाची, लहान आहे.
टोटल किती बहिणी?
सहा बहिणी आहेत.
बापरे, सहा बहिणी एक भाऊ.
हो.
सख्खे?
सख्खे.
बाप.
मी पाच नंबर आहे.
हम्म?
मी पाच नंबर आहे. मग एक बहीण लहान.
सगळे कुठं मा- कुठं स- सगळे हैदराबादमध्ये दिलाय का?
एक विजयवाडामध्ये आहे, एक आदिलाबादला आहे आणि एक तिरुपतीला आहे आणि दोन हैदराबादमध्ये आहेत. एकच लग्न एकच लग्न राहिलं.
कास्ट वाईज का कास्ट?
हां.
कास्ट वाईज लग्न का कास्ट?
नाही नाही, कास्टमध्ये दिलं, विदर्भ नाही.
अच्छा.
हां, इधर कास्टमध्ये नाही, कास्टमध्ये दिलं आपल्या.
हा, सगळं कास्टच्या लग्न.
हो.
बर बर
इथंच नाही, कुठंच दिलं नाही.
बर बर.
हं.
स्वतः स्वतः मेहनत करून सगळ्या बहिणीचं लग्न केलं.
हां.
स्वतः मेहनत करून सगळ्या बहिणीचं लग्न केलं म्हणा.
एका महिन्यात नाही सर. हॅलो.
हो दाद्या, स्वतः मेहनत करून सगळ्या बहिणीचं लग्न केला तू, बरोबर?
एका महिन्यात नाही, आतापर्यंत सगळ्या बहिणीच लग्न केलं काम करून.
काय काय
आतापर आतापर्यंत मी फक्त ऑपरेटर लाईनमध्ये येऊन मी सगळ्या बहिणीच लग्न केले.
म्हणजे ऑपरेटरचं काम करून.
हां.
वा वा वा, छान छान. म्हणजे ह्याच्यामध्ये तुझे काका वगैरे कोणी मदत केली नाही?
माझे काका नाहीत, म माझे वडील एकले होते, मी एकला आहे, माझे दादा एकले, आमचं सगळं घराणे एकलंच आहे.
शेती वगैरे?
शेती खायला दोन एकर.
पाण्याचं?
ते भात पिकतो.
हा,
चावल पिकतो, चावल.
अच्छा. प- प- पाणी असतं तिकडं?
हां, पाणी आहे ना भरपूर, फक्त चावल पिकतो, दुसरं काय येत नाही ना.
फक्त पाणी चावलंच. किती पोत येतं?
काय वर्षामध्ये काही तीस चाळीस होते होतं सगळं जाऊन खर्च पाणी.
कोण कोण बघतो सगळं?
मीच पाहतो सगळं, इकडं काम करतो तिकडे जातो.
इकडं काम करत करत तिकडे सगळं बघतो का?
हां.
वा वा वा. म्हणजे
आता इतके दिवस ते एक महिना मग तिकडं सगळं शेतीचं काम केलं, आता परत आलो इथं कामाला.
हम्म.
असं ना दादा.
इकडं काम करत करत तिकडे बघतो सगळं.
हो.
छान आहे की.
त्याने म्हणलं मग चला एक बार दादाला बोलून पहा, मग ठीक म्हणून लावतो म्हणलं भाऊ दादाला करून.
छान काम आहे.
काय म्हणते दादा?
छान आहे म्हणलं, चांगलं स्ट्रगल केलं म्हणलं, इकडे काम करत करत तिकडे शेती बघतो म्हणलं.
हो दादा. लय परेशानी काढली दादा, काय सांगावं.
हम्म.
असं वाटतं जिंदगी नसून माणसाला.
नाही रे दादा, सगळ्या सगळ्याच्या आयुष्यामध्ये असतो, तुझ्या आयुष्यामध्ये नाही असं स्ट्रगल हे सगळ्याच्या आयुष्यामध्ये. कोणाला आयता देव बसून देतो का?
नाही ते तर आहे म्हणा.
हा मग आयता बसून कोणाला देतो का देव, सांग ना.
नाही नाही, पण जरा सपोर्ट राहतो ना दादा, असं आहे ना माझं म्हणणं, बाकी काही नाही.
मग हो हो हो. आता तू काम केले, कामाचे पेमेंट किती दिवसाची पेमेंट तुझी?
मग दहा दिवस आहे बघा दादा.
दहा दिवस. किती पेमेंट आहे?
मला चोवीस हजार पगार बोलून आलं होतं.
चोवीस हजार म्हणालता का? ह्या नंबरवर नंबर पाठवतो त्या व्यक्तीचं. पेमेंट देणाऱ्या व्यक्तीचं नाव काय?
संतोष.
पूर्ण नाव
त्यांचं पूर्ण नाव माहीत नाही दादा.
माहित नाही. ठीक आहे, बघतो मी. तुझं नाव काय?
माझं नाव दीपक आहे दादा.
दीपक म्हणल्यावर ओळखेल ना त्यांना?
हां, दीपक मला ओळखतो.
चालेल, ठीक आहे, बघतो मी, नंबर पाठव.
हो दादा.